सिद्धेवाडी येथील जिल्हा परिषद शाळा मॉडेल स्कूलने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री स्वच्छ सुंदर शाळा योजनेअंतर्गत विभागामध्ये प्रथम क्रमांक घेऊन चोवीस लाखाचे बक्षीस पटकावले होते आज या शाळेत विद्यार्थ्यांनी पालकांनी शाळा बंद ठेवून आंदोलन पुकारले होते यामागे कारण हे असे आहे की ज्याच्या प्रयत्नामुळे ही शाळा महाराष्ट्रात नावारूपाला आली ते मुख्याध्यापक विष्णू ओमासे यांची बदली झाली आहे ही बदली रद्द करण्यात यावी या मागणीसाठी शाळा बंद ठेवून विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी तीव्र निदर्शने केली मुख्याध्यापक विष्णू ओमासे यांनी सात वर्षात शाळेचा सा कायापालट केला आहे शाळेतील भौतिक सुविधा आणि गुणवत्तेवर त्यांनी भर देत जिल्हा परिषद शाळेची आज नेली आहे मुख्यमंत्री सुंदर शाळा स्वच्छ सुंदर शाळा या योजनेअंतर्गत विभागामध्ये प्रथम क्रमांक घेऊन चोवीस लाखाचे बक्षीस शाळेला मिळवून दिले त्याच्या प्रयत्नातून पश्चिम महाराष्ट्रातील इयत्ता दहावीपर्यंत पर्यंत शिक्षण देणारी जिल्हा परिषदेची ही पहिली शाळा म्हणून ओळखली जाते मुख्याध्यापकांच्या बदलीचा शासनाने पत्र दिल्यानंतर गावातील ग्रामस्थांनी आणि विद्यार्थ्यांनी या बदलीला विरोध करत मुख्याध्यापकांची बदली रद्द करण्याची मागणी केली आहे शाळा बंद ठेवून शाळेसमोर निदर्शने प्रदेश अध्यक्ष समित दादा कदम यांना याची माहिती मिळाल्यानंतर त्यांनी तात्काळ सिद्धेवाडी येथे भेट दिली जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशी फोनवरून संपर्क साधून विद्यार्थ्यांनी पालकांच्या भावना पोहोचवून त्यांनी बदली तात्काळ थांबवण्याची मागणी केली उमासे बदली थांबवण्यासाठी प्रयत्न करणार असा विश्वास दिल्यानंतर विद्यार्थ्यांनी पुन्हा पुन्हा शाळेच्या वर्गात प्रवेश केल्याने शाळा भरली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ओमसे सर यांची बदली रद्द करण्यासाठी पाठपुरावा करणार असा विश्वास समीदा कदम यांनी दिला आहे सिद्धेवडी येथील जिल्हा परिषदेची शाळामंत्री जो उपक्रम केला मुख्यमंत्री स्वच्छ आणि सुंदर शाळा त्यामध्ये प्रथम क्रमांकानं प्राप्त झाला आज या ठिकाणी मी आल्यावरती मुख्याध्यापक सरांची आज भेट झाली बरेच दिवसापासून हे सगळे विद्यार्थी आणि पालक यांनी एकत्रपणे त्यांची जे झालेली जी नियमित बदली होती जी ऑनलाईन पोर्टलमध्ये झाली ती बदली रद्द करायची विनंती त्यांनी केली होती त्यासाठी सर्व गाव गावकऱ्यांनी त्या ठिकाणी एकजुटीने येऊन त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी शाळेला न जायचा निर्णय घेतला तर आम्ही त्या ठिकाणी तो कळल्यानंतर तात्काळ आम्ही इथं आलो खोतसर मायाकडे आले आम्ही जिल्हा परिषदे सी ओ विशाल नागरे साहेबांशी बोललो त्यांनी सांगितलं की जोपर्यंत म्हणजे तूर्त काय तर त्यामध्ये निर्णय करा म्हणजे हा निर्णय शासन स्तरावरती पण तूर्त निर्णय करा म्हणून मी त्यांना विनंती केल्यावरती आज त्यांची उमाशे सरांची जी बदली आहे तिला दिवाळी हुस त्यांना रिलीफ केलं जाणार नाही एवढ्या त्या ते ठिकाणी त्यांच्याकडनं आश्वासन मिळालं त्याचबरोबर ते राज्य शासनाला हो हो या बाबतीतचा प्रस्ताव तयार करून पाठवतील जिल्ह्याचे पालकमंत्री मान्य चंद्रकांतदादा पाटील त्याचबरोबर आमदार डॉक्टर खाडे साहेब आम्ही सगळेजण मिळून हा प्रस्तावाचा पाठपुरावा करू राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना या बाबतीतची आम्ही सर्वजण मिळून विनंती करणार आहोत आणि जवळजवळ पाचशे विद्यार्थ्यांनी या ठिकाणी पत्र मुख्यमंत्री महोदयांना पाठवलेला त्याचं मी त्यांना अवलोकन करून देईन आणि या बाबतीतलं निर्णय जो आहे हा त्यांचा प्रतिनियुक्ती जो शासन स्थळावरचा मुख्यमंत्री महोदयांच्या निर्देशाप्रमाणे मार्ग निघेल तो मार्ग काढण्यासाठी आम्ही विनंती करू आणि परत विद्यार्थ्यांची ही जी पहिली बॅच आहे ज्या शंभर टक्के निकाल लावण्याचा त्यांनी मानस सगळ्यांनी घेतला तो माध्यमिकच्या विद्यार्थ्यांसाठी तो पूर्ण करण्याच्या आता आमचा सगळ्यांचा प्रयत्न राहील आणि विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होणे एक चांगल्या वातावरणामध्ये आज जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये जवळ दोनशे चाळीसचा पट होता यायच्या आधी त्यामध्ये आज पाचशे ऐंशीची वाढ झालेली आहे एक चांगल्या पद्धतीचं वाढ त्या ठिकाणी शिक्षण पटामध्ये झालेली आहे हे एक अतिशय अभिमानास्पद गोष्ट आहे मुख्यमंत्री स्वच्छ आणि सुंदर शाळेच्या उपक्रमामध्ये हे नंबर एक ची शाळा आहे त्यामध्ये चांगल्या पद्धतीचं कसं हे आमच्या बाबतीतलं पुढच्या काळामध्ये उमास्या सरांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना कशा अडचणी आहेत त्या दूर करून एक विद्यार्थ्यांचं चांगलं भविष्य घडावं यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करणार आहोत आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना या बाबतीची आम्ही सर्वजण विनंती करून तो निर्णय कशा पद्धतीनं मार्गाकडून मान्य करायला लावायचा हा प्रयत्न आम्ही सगळेजण करणार